नमस्कार, वैदिक विश्व या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 25. ध्यान. ध्यानाचा अभ्यास दृढ आणि दीर्घकाळ करण्याच्या अवस्थेला धारणा म्हणतात. 15 मिनिटे ध्यान कायम ठेवल्यास 1 मिनिटे अवस्थेची धारणा प्राप्त होऊ शकते. धारणेमध्ये ध्येय विषय सोडून अन्य विषयाचे अस्तित्व उरत नाही. सखोल ध्यान म्हणजे धारणा. धारणा ही समाधीची पहिली पायरी आहे, ज्यामुळे साधकाचा पिंडधर्म जागृत होतो. पिंडधर्म जागृत झाल्यावर साधक आपल्या पिंडधर्मानुसार समाधी अवस्था आणि ज्ञान प्राप्त करेल. या परिपक्व धारणा अवस्थेमध्ये काही साधक स्वप्नात किंवा ध्यानामध्ये कुत्र्याचा दर्शन साक्षात्कार अनुभवतात. सगुण उपासनेमध्ये प्रथम कुत्र्याचे दर्शन आवश्यक आहे. श्वान दर्शन म्हणजे स्वतःच्या धर्माचा उदय आहे. म्हणून योगेश्वर भगवान दत्तात्रेयांच्या मागेपुढे कुत्री दाखवलेली आहेत. हे साधना अनुभवाचे रहस्य आहे. हा केवळ कल्पनाविलास किंवा ग्रंथ पांडित्य नाही. धारणा शब्द 3 धातू मिळून बनतो. ध्रुव म्हणजे पकडून ठेवणे, अर म्हणजे गतिमानता आणि अन म्हणजे स्पंदन करणे. म्हणून धारणाचा अर्थ आहे या अखंड गतिमान जगाच्या स्पंदनातून आपल्या धर्माला योग्य असे जीवन स्पंदन पकडून आपला साधना मार्ग क्रमण करणे. धर्म म्हणजे हिंदू, ख्रिश्चन किंवा मुसलमान धर्म नसून ज्या धारणेतून आपली पिंडरचना झाली आणि ज्या पिंडरचनेनुसार आपली प्रगती साधावयाची आहे तो साधना मार्ग होय. गीतेमध्ये भगवान अर्जुनाला उपदेश करतात, हे अर्जुना, तू मोहामुळे शस्त्रसन्यास घेऊन स्वस्थ बसला आहेस आणि शांततेच्या गोष्टी करतोस, परंतु तुझा धर्म म्हणजे पिंडरचना किंवा प्रकृती क्षत्रिय धर्माची म्हणजे युद्धाची असल्यामुळे तू थोड्या वेळाने पुन्हा उभा राहशील. म्हणून हे तू न विसरता युद्धाला सिद्ध हो आणि माझ्याद्वारे अगोदरच मारल्या गेलेल्या कौरवांचा नाश कर. विभिन्न धारणेच्या म्हणजे धर्माच्या साधकांना एकाच धारणेने म्हणजे पूजा प्रकाराने बांधण्याने प्रगती होणार नाही. परंतु अधिकांश कथित धर्मपूजेच्या एकतेवर रेजिमेंटेशन ज्याला म्हणतात भर देऊन आपल्या अनुयायांचा खरा धर्म दडपून टाकून त्यांचे आध्यात्मिक अस्तित्व नष्ट करतात. आज धर्माच्या नावावर धर्मांतर, जुलूम, जबरदस्ती, बलात्कार आणि प्रलोभने चालू आहेत. हा धर्म नसून मानवाला पशु बनवणारा अधर्म आहे. धर्म त्यालाच म्हणावे की ज्यामुळे मानवाचा देव बनतो, दानव होत नाही. संख्यावृद्धी करणे म्हणजे धर्मप्रचार नाही.
जो आत्मज्ञान मिळवून देईल तोच खरा धर्म. समाधी. सम अधिक आधी म्हणजे समाधी. म्हणजे ज्याची आधी व्याधी सम झालेली आहे असा स्थितप्रज्ञ साधक समाधी अवस्था प्राप्त करतो. ही अवस्था आपोआप स्वभावताच येते. समाधीचे मुख्य दोन प्रकार आहेत. एक सबीज म्हणजे सगुण आणि दुसरा निर्बीज किंवा निर्गुण. लक्षावधी साधकातून एखाद्यालाच सगुण किंवा सबीज समाधी लागेल, तर कोट्यावधीमधून एखाद्यालाच निर्बीज किंवा निर्गुण समाधीची अवस्थारहित अवस्था लाभेल. सबीज समाधीचे चार प्रकार आहेत. सबीज, सगुण, सविचार, सवितर्क हे ते चार प्रकार होत. यांचा छेद केल्यास सबीज समाधी 8 प्रकारची होते, जिचे अष्टविध प्रकृतीशी साधर्म्य आहे. याकरता भगवान श्रीकृष्णाला 8 पत्नी होत्या असे मानलेले आहे. ते सुद्धा स्वतः 8वा अवतार होते व त्यांचा जन्म अष्टमीचाच आहे. या कथेत योग रहस्य आहे. प्रयत्न केल्यास प्रत्येक साधक कठोर आणि अविरत साधनेद्वारे स्वतः भगवान श्रीकृष्ण बनू शकतो. नर करणी करे तो नरका नारायण होत. अनेक जन्मांच्या सततच्या अभ्यासानंतर समाधी अवस्था प्राप्त होते. शुद्ध प्रकृतीस्थ शरीर आणि मनाची अत्यंत शुद्ध आणि स्थिर अवस्था म्हणजे समाधी. सतत अभ्यास आणि वैराग्य याद्वारे ही अंतिम अवस्था प्राप्त होते. भगवान म्हणतात, अभ्यासेनुत कौंतेय वैराग्येण च गुह्यते. श्लोक 35, अध्याय 6, भगवद्गीता. ज्ञान आणि देवता दर्शन. सबीज समाधीमध्ये मनाचा व्यवहार अतिशय सूक्ष्म आणि सजीव असतो. म्हणून अशा प्रकारच्या सबीज समाधीमुळे साधकाच्या मनाचे सूक्ष्म संस्कार सजीव होऊन त्याला इष्टदेवतेचे दर्शन घडवितात. वस्तुजातीच्या चरम अवस्थेचे ज्ञान याच समाधीमध्ये होते. निर्गुण निराकार अवस्था हे चरम सत्य आहे. म्हणून या चरम अवस्थेच्या तुलनेने ज्ञानावस्थासुद्धा खालच्या स्तराची आहे. सामान्य लोक दर्शन साक्षात्कार आणि ज्ञानप्राप्तीतच धन्यता मानतात. दर्शन आणि ज्ञान या काही कमी श्रेणीच्या अवस्था नाहीत. यांची प्राप्ती होणारे साधकसुद्धा धन्य आहेत व दुर्मिळ आहेत. ऋतंभरा प्रज्ञा. सबीज सविकल्प समाधीनंतर ऋतंभरा प्रज्ञा नावाची एक अत्युच्च अवस्था आहे. साधकाच्या चित्तात ज्या कल्पनेचे ज्ञानबीज असेल त्यानुसार ज्ञान किंवा दर्शन सबीज समाधीमध्ये होते. परंतु चित्त निर्बीज होऊन विश्वव्यापी बनते त्यावेळी साधकाला एका अत्युच्च प्रज्ञेची प्राप्ती होते की ज्यामुळे त्याला वस्तुमात्राच्या धर्म आणि उत्पत्तीच्या कारणांचे ज्ञान प्राप्त होते. या अवस्थेमध्ये साधकाला विश्वाचे निर्माण ज्या कारणांमुळे झाले आणि जेथून होते त्या अंतिम अवस्थेचे ज्ञान प्राप्त करून देणारी प्रज्ञा म्हणजे बुद्धी प्राप्त होते. म्हणून तिला भगवान पतंजली ऋतंभरा तस्य प्रज्ञा म्हणतात.
ज्ञान आणि अस्तित्व यांची अंतिम अवस्था म्हणजे ऋतंभरा प्रज्ञा होय. निर्विकल्प समाधी, जिच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संकल्प, विकल्प, ज्ञान, विज्ञान किंवा अज्ञानही राहत नाही, अशी ही एक सर्वोच्च अवस्थारहित अवस्था आहे. या अवस्थेत काहीच राहत नाही. मनाची अवस्था पूर्णपणे नष्ट झाल्यावरच ही अवस्थारहित अवस्था साधकाला प्राप्त होते. परमयोगी जेव्हा श्रेष्ठ अवस्थारहित अवस्थेतून खाली सविकल्प समाधीमध्ये येतो, तेव्हा त्याला समजते की तो पूर्वी अशा निर्विकल्प अवस्थारहित अवस्थेपर्यंत पोचला होता. या निर्विकल्पाबद्दल एवढेच सांगणे शक्य आहे, कारण तेथे कशाचेच अस्तित्व नाही. जे शब्दापलीकडे आहे अशा शून्य अवस्थेचे वर्णन कसे बरे करता येईल? याच शून्यावस्थेमधून सकल विश्वाची उत्पत्ती होते व प्रतिक्षणी ते शून्यावस्थेत जाते. कोट्यावधीमधून एखादाच श्रेष्ठ योगी या शून्य अवस्थेची अनुभूती घेऊ शकेल, कारण अनुभूती घेण्याकरता तेथे कोणीच नसते. तेथे काय दिसते? तर काहीच नाही. कोणता अनुभव येतो? तर काहीच नाही. आणि अनुभव कोण घेतो? तर कोणीच नाही. असे परमयोगी शरीराने जिवंत असले तरी मुक्तच असतात. त्यांचे स्वतःचे असे काहीच नाही. ते विश्व भरून विश्वाच्या पलीकडे राहतात. ते आहेतही आणि नाहीतही. गीतेत या परम अवस्थेचे वर्णन केलेले आहे, यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.